सात वाजता. सात वाजता.
जिल्हा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन उभा करू.
प्राथमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग नऊ किंवा नऊ वाजल्यानंतर भरवण्याचे शिक्षणाधिकाऱ्यांचे आदेश. शहरातील सिटीएम शाळेनं शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशाला दाखवली केराची टोपली. सिटीएमके शाळेविरोधात Jalna येथील मराठा महासंघ आक्रमक. प्राथमिक ते चौथीपर्यंतचे वर्ग नऊ किंवा नऊ वाजल्यानंतर भरवण्याचे आदेश जालन्याचे प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांनी काढलाय. मात्र शहरातील सिटीएम शाळेनं शिक्षण अधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत आदेशाचं उल्लंघन केलंय. त्यामुळे सिटीएमके शाळेविरोधात Jalna येथील मराठा महासंघानं दिनांक एक जानेवारी रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी आक्रमक पवित्रा घेतला असून आंदोलनाच्या पवित्र्यात दिसत आहे. सध्या थंडीचे दिवस असून लहान मुलांना वाढत्या थंडीमुळे आरोग्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे Jalna येथील मराठा महासंघाची खबरदारी म्हणून सकाळी सात ऐवजी सकाळी नऊ वाजेपर्यंत विद्यार्थ्यांचे वर्ग भरवण्याची विनंती जालन्याचे शिक्षण अधिकारी यांच्याकडे केली होती. त्यानुसार शासन निर्णयान्वये शिक्षण अधिकारी कैलास दातखिळ यांनी Jalna जिल्ह्यातील प्राथमिक ते चौथीपर्यंतच्या सर्व शाळा नऊ वाजल्यानंतर भरवण्याबाबत आदेश जारी केले. मात्र Jalna शहरातील सिटीएमके शाळा या आदेशाचं उल्लंघन करताना दिसून येत असून विद्यार्थ्यांना सकाळी सात ते आठच्या दरम्यानच शाळेत बोलावत आहेत. त्यामुळे पालक वर्ग देखील नाराज पाहायला मिळत आहेत.
आता शाळेत म- मुलाला सोडलं गुजराती विद्यालयामध्ये किती वाजता शाळा सुरू होऊन जाते?
सात वाजता.
हां, सकाळी सातला का?
सात. सव्वा सातला भरतो.
हां,
सव्वा सातला सातला येतो आम्ही.
सातला येता तुम्ही?
हां, सव्वा सात सात.
काय नाव आपलं?
रेखा बघू.
शाळा किती वाजता सुरू होऊन जाते तुमची?
सात वाजता.
सकाळी सातला सुरू होऊन जाते.
हा.
आता किती वाजले?
पण आज उशीर झाला मला.
हां,
तर मला घेऊन मी सांग म्हणून आज उशीर झाला, मग येऊन गेलो.
आज उशीर झाला का?
गेल्या एक महिना आधी आम्ही मराठा महासंघाच्या वतीने पालकांच्या मागणीनुसार आमच्याकडे काही पालक वर्ग आले होते. त्यांचं म्हणणं आलं असं आलं होतं की सकाळी मुलं लवकर उठत नाही, त्याचबरोबर पालकांनाही सकाळी सहाला उठून स्वयंपाक करणं, डब्बा करणं, मुलांची झोप व्यवस्थित होत नाही आणि झोप होत नसल्या कारणाने त्यांना चिडचिड होती, त्यांच्या आरोग्यास धोका होतो, परत मेंदूवर ताण येतो आणि हा ताण शाळेमध्ये अभ्यास करताना किंवा शाळेमध्ये बसताना त्यांना डुलकी लागते. त्याचबरोबर थंडी ही प्रचंड वाढलेली आहे आणि थंडीमध्ये उठणं, शाळेत जाणं, सोडणं ह्या सगळ्या गोष्टीची तारांबळ होती. या अनुषंगाने या सरकारने मंत्रालयातून शिक्षण विभागाने पत्र काढलं होतं की सकाळी सात ऐवजी शाळा सकाळी नऊला सुरू करा, परंतु या जिल्ह्यामध्ये तसं होत नव्हतं. या कारणाने आम्ही पालकांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून शिक्षण विभागाला पत्र दिलं, आंदोलनाचा इशारा दिला आणि असं दिल्यानंतर दोन्ही शिक्षण विभागाने प्राथमिक माध्यमिक यांनी सर्व Jalna जिल्ह्यातील गट शिक्षण अधिकारी यांना तसे निर्देश दिले की सर्व शाळांना पत्र देऊन सकाळी सात ऐवजी नऊला शाळा सुरू करा. परंतु एक महिना उलटूनही अद्यापही Jalna शहरातील अनेक शाळा सातच्या ऐवजी नऊला नऊच्या ऐवजी सात वाजता सुरू करतात. हे आमच्या निदर्शनास आलं. पुन्हा पालक आमच्याकडे, पालक वर्ग आमच्याकडे आले, त्यांनी सांगितलं असा असा त्रास होऊ लागला, म्हणून आज आम्ही Jalna येथील सिटीएमके गुजराती विद्यालय त्याचबरोबर अनेक शाळांमध्ये स्वतः व्हिजिट मारली आणि व्हिजिट मारत असताना पालकांनाही सोबत गेला. आज पालकही आमच्या सोबत आहेत आणि त्या ठिकाणी शाळा सुरू असल्याला दिसून आले. पुन्हा आम्ही त्या ठिकाणी आज प्रशासनाला एक विनंती करतो, वजा इशारा देतो, असंच जर सुरू राहिलं आम्ही सर्व पालकांना घेऊन जिल्हा प्रशासनाच्या विरोधात आंदोलन उभा करू. अरविंद देशमुख, Jalna.